नमस्कार तुम्हा सर्वांचं. आजच्या विज्ञान कोड्याच्या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजपासून आपण विज्ञान कोड्यांच्या मार्फत विविध रोगांची माहिती घेणार आहोत.
लक्ष देऊन ऐका आजचे विज्ञान कोडे. प्राणी चावल्याने होते माझी लागण, प्राणी चावल्याने होती माझी लागण, जलद्वेष हे या रोगाचे लक्षण, जलद्वेष हे या रोगाचे लक्षण. विषाणूजन्य रोग आहे भयंकर, विषाणूजन्य रोग आहे भयंकर, मज्जातंतूद्वारे मेंदूत पसरतो लवकर, मज्जातंतूद्वारे मेंदूत पसरतो लवकर. लसीकरणच हाच त्यावर उपाय, लसीकरणच हाच त्यावर उपाय, उपचाराअभावी होईल अपाय, उपचाराअभावी होईल अपाय. सांगा बरं या विज्ञान कोड्याचं उत्तर लवकर.
अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे रेबीज. रेबीज हा रोग प्राणी चावल्याने होतो.
बघा मुलांनो, रेबीज हा विषाणूजन्य रोग आहे. हा रोग संसर्ग झालेला कुत्रा, ससा, माकड, मांजर इत्यादी प्राणी चावल्यानंतर होतो. या रोगाचे विषाणू मज्जातंतूवाटे मेंदूत प्रवेश करतात. जलद्वेष हे या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे. या रोगामध्ये रोगी पाण्याला घाबरत असल्याने त्यास जलसंत्रास असेही म्हणतात.
जगातील बऱ्याच देशामध्ये रेबीज ही एक महत्त्वाची आरोग्य समस्या झाली आहे. विकसनशील देशामध्ये रेबीज हा कुत्रा चावल्यामुळे होतो.
आणि हो रोहित, रेबीज झाल्यानंतर मानवामध्ये दोन ते बारा आठवडे ताप राहतो. अतिशयोक्ती करत वागणे म्हणजे मज्जातंतूद्वारे मेंदूत या विषाणूने प्रवेश केल्यानंतर मानवाचा मेंदूवरील ताबा जातो. तसेच त्या व्यक्तीला पाण्याची भीती वाटते.
हो, आणि जर चुकून आपल्याला कुत्रा किंवा इतर प्राणी चावले तर आपण ती प्राणी चावलेल्या ठिकाणची जागा स्वच्छ साबणाने धुवायची आहे, त्यावर अँटीसेप्टिक मलम लावायचा आहे आणि लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार करायचा आहे. यासाठी मानवी रेबीज इम्युनोग्लोब्युलिनचा डोस व रेबीजवरील पी ई पी ही लस या सर्व लसीकरणाचा कोर्स पूर्ण करायचा आहे.
आणि हो रोहित, सध्या पोटात घ्यायच्या रेबीजच्या इंजेक्शनऐवजी दंडावर देण्याचे इंजेक्शन उपलब्ध आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. आणि कुत्रा चावण्यापूर्वी किंवा हा रोग होण्यापूर्वीच खबरदारी म्हणून आपण लसीकरण करू शकतो, लस घेऊ शकतो.
लक्षात ठेवा मित्रांनो, रेबीज हा प्राणघातक रोग आहे. मात्र रोग होण्यापूर्वी लस देऊन त्यापासून संरक्षण करता येते. कुत्रा चावल्यानंतर या आजाराची लक्षणे नव्वद ते एकशे पंच्याहत्तर दिवसात दिसू लागतात.
रेबीज या रोगापासून आपल्याला संरक्षणासाठी लसीकरण हाच हा मोठा संरक्षणात्मक उपाय आहे. आणि लक्षात ठेवा, रेबीज रोगासंदर्भात जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक रेबीज दिन प्रत्येक वर्षी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी लुई पाश्चर यांच्या मृत्यूच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केला जातो.
तर मग आवडले का आजचे विज्ञान कोडे? नक्कीच. तर पुन्हा भेटूया पुढील विज्ञान कोड्याच्या सदरामध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy. Thank you.